भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका मनुवादी प्रवृत्तीच्या वकिलाने न्यायालयाच्या कारवाई दरम्यान केलेल्या बूटफेकीच्या अशोभनीय प्रकाराचा साक्री तालुक्यातील नागरिक व विविध संघटना, समाजबांधवांनी एकमुखाने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. साक्री येथील नागरिकाच्या वतीने तहसीलदार श्री साहेबराव सोनवणे यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना निषेध निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, न्यायसंस्थेतील सर्वोच्च पदावरील व्यक्तीवर अशा प्रकारे हल्ला करणे ही केवळ वैयक्तिक बदनामी नसून भारतीय लोकशाही, संविधानिक संस्था आणि न्यायव्यवस्थेतील गंभीर आघात आहे. झालेला प्रकार अत्यंत लाजिरवाणा, असभ्य आणि असहिष्णुतेचे द्योतक आहे. अशा कृतीमुळे न्यायव्यवस्थेवरील जनतेचा विश्वास कमी होण्याचा धोका वाढला आहे. तसेच या कृत्याला जबाबदार व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी सर्व समाजबांधवाच्या वतीने न्यायसंस्थेचा सन्मान राखण्याचे आणि संविधानिक संस्थाप्रती आदर टिकवून ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तहसीलदार यांना समाजबांधवाच्या वतीने संविधानाची प्रत देण्यात आली. निवेदनावर कमलाकर मोहिते, राजेंद्र वाघ, प्राचार्य कैलास वाघ, राजेंद्र सामुद्रे, शरद वाघ, रजनीकांत वाघ, प्राचार्य RD. Salve, DM. Mohite, Nanaji More, Prakash Wagh, Jaywant Shinde, Sharad More, Dilip Suryavanshi, Ravindra More, Ramrao Bachhav, Suryakant Bachhav, Pandit Ahire, Kamlesh Mohite, Nana Dhalwale, Dilip More, Dada Pawar, Karbhari Ahire यांच्यासह समाजबांधवाच्या स्वाक्षऱ्या आहेत.
राष्ट्रपती महामहिम यांच्याद्वारे आमच्या ज्या आजच्या ज्या भावना आहेत, राकेश चौधरी, आपला राकेश, त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. कारण या देशामध्ये अशा पद्धतीची जे मनोवृत्ती असेल तर देश धोक्यात या ठिकाणी येणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही असं या ठिकाणी त्यांना अटक केली नाही आणि म्हणून दिल्ली पोलिसांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध, त्याचा जाहीर निषेध करतो दिल्ली पोलिसांचा. सर्व मान्यवरांच्या वतीनं आजचं निवेदन या ठिकाणी आम्ही देत आहोत. या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं आजचं हे निवेदन आमचं हे आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध करतो, अतिशय तीव्र निषेध करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. राकेश तिवारीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. राकेश तिवारीचा जाहीर निषेध.